साध होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दऱ्यानभामधून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. हुजूर Chatrapati Sambhaji Maharaj.
तुव तप तेज निहार के तख्त तेजो औरंग, तेज तुझे झळाळते भान विसरतो बादशहा. त्या तेजाला सलाम करण्यासाठी बादशहा तख्त उतरला पहा.
खामोश! बकवास बंद करो अपनी. तुम हमारी गिरफ्त में हो, ये मत भूलो.
वा कवीजी वा. रायगडावर स्तोत्र या ओळींसाठी तुम्हाला कंठा दिला असता, पण या घडीला काय देऊ तुम्हाला?
ते तेज द्या, ते शौर्य द्या, मृत्यूशीही झुंजणारे धैर्य द्या महाराज, धैर्य द्या.
कवीजी, त्या धैर्यासाठी आमच्या पुढे पदर कशासाठी पसरता? परमपूज्य आबासाहेबांचं स्मरण करा. आबासाहेबांना पाहून समोर येऊन उभा ठाकलेला मृत्यू देखील ओशाळलाय, आल्या पावली माग फिरला. आज आम्ही ताठ मानेनं उभे आहोत ते त्यांच्याच पुण्याईवर.
असद, शायर और शायरी की आम्हाला सख्त नफरत है. न देखा न इश्क न सुनी गजल कभी, परवरदिगार की खुशी यही हमारी तमन्ना रही.
वाह हुजूर वाह.
ए कमबख्त, शायरीची नफरत दाखवण्यासाठी सुद्धा तुला रचावा लागला एक गझल. अखेर हीच तुला खुदानं दिलेली सजा आणि हीच तुझ्या बुद्धीची मजल.
वा कवीजी वा, मान लिया, मान लिया कवीजी, मान लिया.
अपनी जुबान को लगाम लगाओ. असद, कल सूरज उगने से पहले उस काफिर की जबान काट डालो.
जी हाँ जहापना.
झाकशील हे आभाळ तरी सूर्य तेज ते लपेल कैसे, छाटशील ही जुबान जरी काव्य ते मरेल कैसे. जिवंत राहील गझल तराणा, सरस्वतीचा हा नजराणा, अभंग अतूट आहे जैसा ताठ कणा आणि मराठी बाणा.
वा राजे वा.
तो ये है Chatrapati Sambhaji Maharaj.
कवीजी, शहनशाह आलमगीर म्हणतात ते हेच काय?
राजे, एकाच गोष्टीचं आम्हाला दुःख वाटतं. आपली शानदार धिंड बघायला आपले मरहूम पिताजी छत्रपती शिवाजी महाराज हयात असते तर.
चुकतात आलमगीर. या घडीला आबासाहेब जिवंत असते तर याही पेक्षा शानदार धिंड काढून त्यांनी आपल्याला सुद्धा रायगडावर फरफटत नेलं असतं.
संभाजी!
औरंगजेब!
जबान सांभाळून बोला संभाजी.
कोणालाही सांभाळून बोलायची आमची रीत नाही.
असद, ये इंसान नहीं, शैतान है, शैतान. लाहौल विला कुवत, आता तुझी मौत आली.
औरंगजेब, तू बेवकूफ आहेस. अरे, मौत येणार येणार, ती येईल कुठून? पागल, मृत्यूच्या हातात हात घालून गेली 8 वर्ष तुझ्याशी रोज झुंज देतोय. ती तर सतत माझ्या शेजारी उभी आहे.
या बाता बोलायला खूप सोप्या आहेत राजे, पण पेटते पलिते लावून अंगाची चामडी सोलली जाईल त्यावेळेला तुमच्या वाट्याला फक्त वेदना येतील, वेदना. लोकांना त्यांच्या कानावर फक्त तुमच्या किंकाळ्या ऐकू येतील.
नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावका. मतलब समजला नसेल तर समजून घे. छाटशील तू हे हातपाय, भाजशील तू हा उभा देह, पण हे हातपाय म्हणजे मी नव्हे की हा देह म्हणजे मी नव्हे. औरंगजेब, वाऱ्यावर समशेर चालवून वादळाचा शिरच्छेद होत नाही की पाण्याला पेटलेले पलिते लावून समुद्र कधी संपत नाही.
असद, ये कौन सी भाषा बोल रहा है?
तशी अपेक्षाही नाही शहनशाह. हा ज्याच्या ते प्रश्न आहे.
संभाजी राजे, तू माझ्या ताब्यात आहेस हे विसरू नकोस.
बोला, और कोई सवाल?
संभाजी राजे, तुम्ही तुमचे सगळे किल्ले आमच्या स्वाधीन केले पाहिजे. तेवढ्यानं भागणार नाही राजे, तुमचा खजाना तुम्हाला आमच्या हवाली करावा लागेल. असं मत राजे, तुमची जान आमच्या हातात आहे. आमच्या मर्जीप्रमाणे वागाल.
आणि हाच भगवा टिळा लावून पेटून उठेल हरेक मराठा. वारकरी सुद्धा धारकरी होतील तुझं नामोनिशाण मिटवण्यासाठी, तुझं मस्तक रायगडाच्या पायथ्याशी गाडण्यासाठी.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस. संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दृढ दंड पर, चीता मृग झुंड पर, भूषण वे तुंड पर, जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर, दंडजीवी कंस पर, तुम मलिच्छ वंश पर, शैर शिवराज है.